सर ऐका ना, मी ऐकलंय की म्हणजे कोणी म्हणतं ना की मी ट्रेडिंग करतो किंवा इन्व्हेस्टमेंट करतो, तर ते ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय?
बोला. हम्म हम्म हे बघ, मार्केटमध्ये तू ऐकलेलं आहेस की कोणी ट्रेडिंग करून पैसे कमवले, कोणी इन्व्हेस्टिंग करून पैसे कमवले, पण ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. कसं असतंय, ट्रेडिंगमध्ये तुम्हाला टेक्निकल अनालिसिस शिकावं लागतं. टेक्निकल अनालिसिसमध्ये काय येतं मग, की तुम्ही कॅन्डलस्टिक शिकता, कॅन्डलस्टिकचे प्रकार शिकता, त्यानंतर चार्ट असतो, बरोबर आहे. तर हा चार्ट वाचायचा कसा, त्या चार्टचे काही पॅटर्न असतात, ते समजून कसे घ्यायचे, त्यांचं बिहेवियर कसं समजून घ्यायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी टेक्निकल अनालिसिसमध्ये येतात, बरोबर आहे. आणि इन्व्हेस्टिंगमध्ये काय येतं की इन्व्हेस्टिंग म्हणजे लॉंग टर्मसाठी, पण लॉंग टर्मसाठी जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टिंग करता तर त्याचा स्टडी वेगळा असतो. त्यासाठी तुम्हाला भरपूर डीप स्टडी आहे आणि तो स्टडी करण्यासाठी तुमच्याकडे वेळही तेवढाच तुम्हाला पाहिजे. ओके, तर ज्यावेळेस तुम्ही ट्रेडिंग करता तर ट्रेडिंगमध्ये कसं असतं, जर तुम्ही एक दिवस शेअर घेतला आणि विकला, ती झाली ट्रेडिंग. काही काही जण म्हणतात सर आम्ही 6-6 महिने ठेवतो, त्याला सुद्धा ट्रेडिंगच म्हणतात. 3 महिने जर तुम्ही शेअर्स ठेवला त्याला शॉर्ट टर्म ट्रेडिंग म्हणतात. 6 महिने शेअर्स ठेवले आणि विकले त्याला मिड टर्म ट्रेडिंग म्हणतात. ओके, त्यानंतर इन्व्हेस्टिंग. आता इन्व्हेस्टिंग काय म्हणतात की 1 वर्षापेक्षा जास्त तुम्ही शेअर्स तुमच्याकडे ठेवले डीमॅट अकाउंटला, तर त्याला आपण काय म्हणतो, इन्व्हेस्टिंग म्हणतो. समजलं?